नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मुंबईत 26 नोव्हेंबर 2008 साली झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना Ahilyanagar शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या वतीने रक्तदान शिबिराच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या उपक्रमातून शहीदांच्या स्मृतीस मानवतेची सलामी देण्यात आल्याची भावना सर्वत्र दिसून आली. या रक्तदान शिबिरात कोतवाली पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग नोंदवत स्वेच्छेने रक्तदान केले. शिबिराचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि सेवाभावी वातावरणात पार पडले. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या शूर जवानांना रक्तदानाद्वारे वंदन करणे ही खरी श्रद्धांजली आहे, अशी भावना कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. या उपक्रमामुळे समाजात देशभक्ती, सेवाभाव आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश पोहोचला असून नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. कोतवाली पोलिसांचा हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरला आहे.
26 नोव्हेंबर 2008ला मुंबईवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्याला समर्थपणे तोंड देत असताना पोलीस खात्यातील अनेक अधिकारी, जवान शहीद झाले आणि या जवानांना एक आदरांजली, श्रद्धांजली वाहण्याच्या हेतूनं आज आम्ही या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक कलबुर्मे सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर टिपरसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनला हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या शहरातील तमाम नागरिकांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपल्याला जर खऱ्यानं या जवानांना, या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या भारतीय लोकांना आदरांजली, श्रद्धांजली व्हायची असेल तर त्याच्यासाठी हा अतिशय चांगला आणि सोपा मार्ग आहे की आपण रक्तदान करून या लोकांचं स्मरण करूया. धन्यवाद.